आज मराठी रंगभूमी दिन आहे. मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास भावे यांनी पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीसला सांगली इथे सीता स्वयंवर या मराठी संगीत नाटकाची सुरुवात केली होती. या दिनाचं ऐतिहासिक महत्त्व आणि औचित्य जपण्यासाठी दरवर्षी मराठी रंगभूमी दिन साजरा केला जातो. जवळपास एकशे त्र्याहत्तर वर्षांची ही ऐतिहासिक परंपरा आजही सक्षमपणे टिकून आहे. या निमित्तानं मराठी रंगभूमीच्या सद्यस्थितीबाबत अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ नाट्यलेखक शफाअत खान आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आणि रंगभूमी दिनाच्या तुम्हाला अगदी मनापासून शुभेच्छा.
हो, मराठी रंगभूमी दिनाच्या तुम्हालाही आणि सर्व रसिक प्रेक्षकांना शुभेच्छा.
कारण आजच्या बरोबर आपण पाच नोव्हेंबर हा मराठी रंगभूमी दिन आहे असं म्हणतो, पण नेमकं ह्या दिवसाचं औचित्य काय ते सांगाल का तुम्ही? म्हणजे आजच आपण हा मराठी रंगभूमी दिन का साजरा करतो?
मराठी रंग पाच नोव्हेंबरला आपण मराठी रंगभूमी दिन साजरा करतो. सत्तावीस मार्चला जागतिक रंगभूमी दिन साजरा करतो.
बरोबर.
मराठी रंगभूमी दिन पाच नोव्हेंबरला का साजरा केला जातो याविषयी वेगवेगळे वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात.
हं. हं.
एक तर विष्णुदास भावेंनी अठराशे त्रेचाळीस साली सीता स्वयंवर नाटकाचा प्रयोग केला, ही गोष्ट खरी आहे, पण ती नेमकी तारीख कोणती हे मात्र निश्चितपणे सांगता येत नाही.
हं. हं.
पण त्यानंतर शंभर वर्षांनी एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सांगलीमध्ये एक नाट्य महोत्सव झाला, नाट्यसंमेलनही भरलं होतं.
हं. हं.
त्या नाट्यसंमेलनामध्ये असं ठरलं की आपण पाच नोव्हेंबर हा दिवस मराठी रंगदिन रंगभूमी दिन म्हणून आपण साजरा करावा.
साजरा करायचा. हं.
आता विष्णुदास भावेंच्या पूर्वीही मराठी रंगभूमी अस्तित्वात नव्हती अशातला भाग नाही, मराठी नाटक होतच होतं.
हं. बरोबर. हं.
म्हणजे लोककलावंत आपले नाटकं सादर करत होते, दशावतार होतं, कर्नाटकामध्ये यक्षगान होतं, भारूड आणि कीर्तनचे कीर्तनाचेही प्रयोग होत होते.
बरोबर. होत होते. हं.
विष्णुदास भावेंचं महत्त्व हे आहे की त्यांनी आख्यान नाटक तर केलंच, पण हे तिकीट लावून याचा खेळ केला.
हं. हं. म्हणजे व्यावसायिक म्हणता येईल.
हा पहिलं व्यावसायिक नाटक असं आपण त्याला म्हणू शकतो.
हं. हं.
आणि सुदैवानं ही तशी फार मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे आजही महाराष्ट्र, कर्नाटक, बंगला आणि जर गुजरात ही ही राज्य सोडली तर इतर प्रांतामध्ये प्रेक्षक तिकीट काढून नाटक बघत नाही.
थोडंसं गुजरात. हं, हं. हं.
नाटक बघणं ही प्रेक्षकांची गरज नाही. तिथे जे काही नाट्य कलावंत आहेत त्यांना मात्र आपण नाटक माध्यमातून स्वतःला व्यक्त करावं असं सतत वाटत राहतं आणि ते नाटक करत राहतात.
हं, हं, हं. म्हणून नाटक केलं जातं. हं.
त्यामुळे व्यावसायिक नाटकाची आपली परंपरा मोठी.
बरोबर. आता एकशे त्र्याहत्तर वर्ष जवळजवळ झाली असं आपल्याला म्हणता येईल या रंगभूमीला.
हो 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 हो
तर हा जो सगळा सुवर्णकाळ पहिला सुरुवातीचा होता, संगीत नाटकं होती, नंतर मग आपली अशी नाटकं आली, म्हणजे ज्याच्यात संगीत नाही अशी गद्य नाटकं आली.
हो हो
त्यानंतर व्यावसायिक रंगभूमी आली, समांतर रंगभूमी आली, प्रायोगिक रंगभूमी आली, मग मध्येच हिट अँड हॉट नाटकं आली, नंतर मग वेगळे विषय घेऊन येणारी नाटकं आली, मग विनोदी नाटकांची एक लाट आली. तर ह्या सगळ्या आपल्या मराठी रंगभूमीच्या एकशे त्र्याहत्तर वर्षांच्या प्रवासाविषयी तुम्ही काय सांगाल?
हो एकतर हे एकशे त्र्याहत्तर वर्षाची आपल्याला मोठी परंपरा आहे आणि यामध्ये काही खास खास गोष्टी सांगायच्या झाल्या मराठी रंगभूमी म्हणजे अगदी सुरुवातीची आख्यान नाटकं आहेत.
हम्म.
त्यानंतर एक महत्त्वाच्या आणखीन एका नाटकाची नोंद केली पाहिजे, ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंचं तृतीय रत्न हे अत्यंत शोषितांच्या बाजूनी लिहिलेलं नाटक.
हम्म.
त्या नाटकाची परंपरा दीर्घकाळापर्यंत पुढे आपल्याला नेता आली नाही.
हम्म.
आज सुदैवाने ती परंपरा आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहोत.
हम्म.
तर ही आख्यान नाटकं होती, त्यानंतर संगीत नाटकं होती आणि संगीत नाटक ही मराठी रंगभूमीची ओळख आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्यानंतर कसं आहे की काळ बदलला, माणसाचं जगणं बदललं की नाटक बदलतं, नाटकाला माणसाचं जगणं पकडण्यासाठी बदलावंच लागतं.
हम्म. बरोबर.
संगीत नाटकं होती आणि त्यानंतर काय म्हणूया त्याला रेकॉर्ड्स बाहेर आल्या.
हां.
त्यानंतर एक आव्हान उभं राहिलं संगीत नाटकांसमोर.
बरोबर.
त्यानंतर चित्रपट आले, त्यानंतर बोलपट आले आणि हे आव्हान वाढत गेलं आणि हळूहळू संगीत नाटकं मागे पडत गेली.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे नुसत्या पौराणिक कथांवरचं नाटक नाटकापेक्षाही माणसाच्या कंटेम्पररी
सामाजिक विषय. हम्म.
जगण्याविषयी बोलावं आणि ते महत्त्वाचं आहे असं वाटून आपण सामाजिक आणि सामाजिक समस्या प्रधान अशी नाटकं करायला लागलो.
हम्म. विषय घ्यायला लागला. बरोबर.
आता व्यावसायिक रंगभूमीवर वेगवेगळ्या काही काही विशिष्ट कालखंडामध्ये विशिष्ट प्रकारचं नाटक अधिक चालतं किंवा अधिक पॉप्युलर होतं, लोकप्रिय होतं असं आपण बघतो.
बरोबर. हम्म.
ही गोष्ट खरी आहे. म्हणजे काही वेळा हिट अँड हॉट नाटकं आली, पण मला वाटतं ही टेम्पररी फेस असते, हे हे काही तात्पुरतं असतं.
हम्म. हम्म.
ते काही वेळा नुसतेच विनोदी विनोदी म्हणजे स्लॅपस्टिक कॉमेडी आपण म्हणतो, म्हणजे शारीरिक अभिनय करून थोडंसं स्वस्त मनोरंजन करणारी जी नाटकं असतात ती काही काही काळामध्ये येत राहतात.
बरोबर. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. चालतात. हम्म.
पण अत्यंत अर्थ त्याच वेळेला अत्यंत अर्थपूर्ण नाटकंसुद्धा या रंगभूमीवर होत असतात आणि ही अर्थपूर्ण नाटकंच मराठी रंगभूमीची जागतिक पातळीवरची ओळख आहे.
होय. बरोबर. हे सुवर्णकाळाविषयी तुम्ही सांगितलं, पण आपल्याकडे बरीच भाषांतरित पण होतात, म्हणजे दुसऱ्या चांगल्या भाषांमध्ये चांगलं जे आहे ते आपल्याकडे येतं आणि आपल्या मराठी भाषेतलं चांगलं आहे ते दुसऱ्या भाषेत पण नाटकं गेलेली आपल्याला दिसतात, तर त्याविषयी काय सांगाल?
नाही, एक तर चांगली नाटकं इतर इतर भाषेमध्ये म्हणजे ती कर्नाट कर गिरीश कर्नाडांचं नाटक असू दे किंवा मोहन राकेशचं नाटक असू दे किंवा बादल सरकारांचं नाटक असू दे, इतर भाषेतली जी जी उत्तम नाटकं होती ती भाषांतरित म्हणा, रूपांतरित म्हणा किंवा परदेशी जी नाटकं होती ती करून आपण मराठी रंगभूमीवर त्याचे प्रयोग केलेले.
बरोबर. हम्म. केले.
इतर भाषेतली नाटकं केल्यामुळे या या नाटकामुळेही आपली रंगभूमी समृद्ध होत असते.
समृद्ध झाले.
एक प्रेक्षकाच्या जाणीवा वाढत जातात आणि एकूणच रंगभूमी समृद्ध करण्यासाठी या भाषांतराची, या आदानप्रदानाची अत्यंत गरज असते.
हम्म. बरोबर.
आत्ता आत्ता मात्र हे थोडंसं आदानप्रदान थांबलं.
हम्म.
म्हणजे तेंडुलकरांच्या काळापर्यंत वसंत देव नावाचे जे लेखक होते हे अत्यंत उत्तम मराठी नाटकाचं हिंदी भाषांतर करायचे आणि त्यानिमित्ताने मराठी नाटककारांची सगळी नाटकं हिंदी प्रेक्षकांनी बघितलेली आहेत.
बरोबर. हिंदी. हम्म. हम्म.
आत्ता मात्र असा बरा भाषांतरकार आपल्याकडे नसल्यामुळे म्हणा किंवा आपल्याकडे काहीतरी चुकत असल्यामुळे म्हणा की मराठी नाटक उत्तम असूनही त्याचं भाषांतर होत नाही आणि मराठी नाटकाचा ठसा राष्ट्रीय स्तरावर ज्या पद्धतीनं उमटायला हवा तसा उमटत नाही.
हम्म. हम्म. तेवढं होत नाही
त्या हो त्यासाठी मात्र काहीतरी आपण प्रयत्न करायला हवा.
सध्याच्या काळात तरी उमटत नाहीये. बरोबर. आता आपण जसं म्हटलं प्रायोगिक आणि व्यावसायिक रंगभूमी अशा दोन आपल्याकडे पॅरलल चालत आहेत. म्हणजे प्रायोगिक सुद्धा चांगले चांगले प्रयोग केले जात आहेत आणि तिथनं येणारं एखाद्या स्पर्धेतलं नाटक सुद्धा व्यावसायिक रंगभूमीवर यशस्वी होतंय. आपण ऑल the best सारखं नाटक बघितलं जे स्पर्धेत झालेलं आधी. तर हे सगळे प्रायोगिक आणि व्यावसायिक रंगभूमीवरचे कलाकार, सगळे कर्मी आपलं हे मराठी नाटक समृद्ध करण्यासाठी कशी काय मदत करतात असं वाटतंय आपल्याला?
नाही, एकतर व्यावसायिक रंगभूमी आणि प्रायोगिक रंगभूमी किंवा समांतर रंगभूमी म्हणा, अशा पद्धतीने मराठी रंगभूमीवर अगदी सुरुवातीपासून हे चालत आलेलं आहे.
हम्म. हम्म.
व्यावसायिक रंगभूमीच्या गरजा वेगळ्या, त्यांच्या काही मर्यादा असतात आणि व्यावसायिक नाटक असल्यामुळे प्रेक्षकांचं एक भान सांभाळून नाटक करावं लागतं.
हम्म.
प्रायोगिक नाटक किंवा समांतर रंगभूमीवर काम करणाऱ्या लोकांना प्रेक्षकांचं आपण असं म्हणूया की अर्थातच प्रेक्षका तिथेही प्रेक्षक महत्त्वाचाच असतो. प्रेक्षक नसतील तर नाटकाचा खेळ काही पूर्ण होणार नाही, त्यामुळे प्रेक्षक हा गरजेचाच असतो.
होणार नाही. हम्म. हम्म.
पण व्यावसायिक नाटककारांना जे एका प्रेक्षकांच्या आवडीनिवडीचं भान सांभाळावं लागतं तेवढं मात्र प्रायोगिकवाल्यांना किंवा समांतर रंगभूमीवर काम करणाऱ्यांना सांभाळण्याची गरज वाटत नाही.
ठेवायला लागतं.
आणि एक चौकट ठरलेली असते, त्या चौकटीतच व्यावसायिक नाटक होत राहतं.
हम्म.
प्रत्येक वेळेला जेव्हा जगणं बदलतं तर जवी नवीन जगणं मांडण्यासाठी किंवा ते पकडण्यासाठी नाटकामध्ये नवी भाषा, नवीन रंगभाषा आणि सगळी ते मोडतोड करावी लागते.
नवे प्रश्न. हम्म. हम्म.
ही मोडतोड करणं व्यावसायिक रंगभूमीला शक्य नसतं.
हम्म.
ही मोडतोड करण्याचं काम हौशी रंगभूमीवर आणि समांतर रंगभूमीवर, प्रायोगिक रंगभूमीवर होतं.
समांतर.
आणि हा इथे प्रयोग यशस्वी झाला की व्यावसायिक रंगभूमी तो प्रयोग स्वीकारते.
हम्म. हम्म. आणि दोन्ही त्यामुळे समृद्ध करतात.
अगदी दोन्ही समृद्ध होतात.
तुम्ही आत्ताच म्हणालात की सिनेमा आला म्हणून नाटकावर गदा येईल का, तसं मालिका आल्या मग नाटकावर गदा येईल का, असं आपल्याला म्हणजे माध्यमं मनोरंजनाची वाढल्यामुळे नाट्यसृष्टीवर कधी काही त्याचा परिणाम झालाय, म्हणजे थोडाफार झालाच होता तो, पण तरी सुद्धा आपली ही नाट्यरंगभूमी तगू नये, त्या माध्यमांचा कसा काय परिणाम झाला असं वाटतं आपल्याला?
नाही बरं का, हा प्रश्न कसं आहे की अडीच हजार वर्षापासून म्हणजे जागतिक रंगभूमीचा अडीच हजार वर्षाचा इतिहास सांगता येतो.
हम्म.
या अडीच हजार वर्षामध्ये वारंवार रंगभूमीसमोर आव्हानं उभी राहिलेली आहेत आणि अनेक वेळा म्हणजे सहा सातशे वर्ष रंगभूमी गायब झाली की काय असा एक कालखंड जागतिक रंगभूमीवर आणि भारतीय रंगभूमीवर म्हणजे संस्कृत नाटक गायब झालं अशा अर्थाने हे आलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ही सगळी आव्हानं पचवून नाटक बदलतं, नाटक मरत नाही.
तगलंय.
हां, नाटक तगून राहतं, फक्त नाटकाला बदलावं लागतं.
हम्म.
आज आपण ज्या पद्धतीचं नाटक बघतो कदाचित आणखीन दहा वर्षांनी ते तशा पद्धतीचं राहणार नाही, त्याचं रूप बदलेल, पण नाटक मरणार नाही.
नसेल. हम्म. हम्म.
मी ग्रोटोवस्की नावाचे फार मोठे दिग्दर्शक आणि रंगचिंतक आहे, त्यांनी नाटकाविषयी फार चांगलं म्हणून ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं असं म्हणणं की नाटक करायला काय लागतं, तर नाटक नाटककार नसला तरी चालेल, नाटकाचं स्क्रिप्ट नसलं तरी चालेल, दिग्दर्शक नसला तरी चालेल, अगदी लाईट्स आणि तुमचं सेट वगैरे नसला तरी चालेल, एक करणारा हवा आणि त्याचा एक आस्वाद घेणारा प्रेक्षक हवा.
हम्म. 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 पाहणारा हवा.
आणि हे जेव्हा दोघे समोरासमोर येतात तेव्हा जी एक जादू किंवा मॅजिक क्रिएट होते, निर्माण होते, ती ते म्हणजे नाटक.
बरोबर. हम्म. ते म्हणजे नाटक.
आणि ही अद्भुत जादू फक्त रंगभूमीवर निर्माण होऊ शकते, ती सिनेमात किंवा सिरियलमध्ये होत नाही.
हम्म. कारण ते लाईव्ह बघण्याचा एक वेगळा आनंद असतो.
लाईव्ह बघण्याचा आनंद आहे.
आता आपला हा जो वारसा आहे एकशे त्र्याहत्तर वर्षांचा, तो पुढच्या पिढीकडे चालू राहावा, म्हणजेच आपलं नाटक तगावं, यासाठी काय प्रयत्न होण्याची गरज आहे असं वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं की ही जी सगळी परंपरा आहे आणि पूर्वी कसं होतं, ना, नाटकाचं बिऱ्हाड होतं, नाटकाच्या कंपन्या होत्या आणि तिथे पगारी नट होते.
हम्म. बरोबर. हम्म.
त्या आता रेपर्टरीज असतात तसाच तो प्रकार.
तसे. हम्म.
तिथे नट नट घडत होता, वेगवेगळ्या प्रकारच्या नाटकांमध्ये काम करत होता, वेगवेगळे प्रयोग होता.
बरोबर आहे. आता घडायला संधी नसते.
आता दुर्दैवाने झालंय असं की आपल्याकडे नटाला घडण्याची संधी मिळत नाही. तो एखादी एकांकिका, एक दोन एकांकिका करतो, एखादं नाटक करतो आणि तत्काळ त्याला सिरियलवाले आपल्याकडे घेतात.
हम्म. बरोबर.
त्यामुळे त्याचा जो विकास व्हायला पाहिजे नट म्हणून तो होत नाही.
होत नाही.
पण सुदैवाने गेल्या काही वर्षांमध्ये फॉर्मल ट्रेनिंग म्हणजे नाटक करण्यासाठी, म्हणजे एक काळ असा होता की आपल्याला असं वाटायचं की नाटक करण्यासाठी गरज काय प्रशिक्षणाची, तर त्या आता प्रशिक्षणाचं महत्त्व थोडंसं लोकांना कळायला लागलेलं आहे.
हम्म. एन एस डी असेल किंवा हम्म. हम्म.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक कॉलेजेसमधून, अनेक विद्यापीठामधून
प्रॉपर नाट्य विभाग आहेत.
प्रॉपर प्रॉपर नाट्य विभाग आहे आणि तिथे नाटकाचं प्रशिक्षण मिळतं. त्यामुळे त्या सगळ्या परंपरेचं नीट त्याला आकलन होतं, त्याचं तो अनालिसिस करू शकतो.
बरोबर आहे. खरं तर हा विषय खूप मोठा आहे, पण आज रंगभूमी दिनाच्या निमित्ताने एकूणच मराठी रंगभूमीच्या वाटचालीबद्दल तुम्ही बोलायला आलात आणि आपल्या चौसष्ट कलांमधली अतिशय महत्त्वाची कला आपण नाट्यकला म्हणतो आणि त्यांनी मनोरंजन आणि विचार करायला लावणारं मनोरंजन सुद्धा दिलं जातं आणि मराठी रंगभूमीला खूप मोठं वरदान मिळालेलं आहे आपल्या मराठी भाषेला असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्याकडे अजून ती इतकी वर्ष परंपरा टिकून आहे, तर ती अशीच टिकून राहावी आणि आपल्यासारख्या नाटककारांनी खूप चांगली नाटकं द्यावीत रंगभूमीला अशीच इच्छा व्यक्त करूया. आज तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद.